बिचारी झोपली. माचीस नरम झाली ती चायला मी शाळेत. ए मिल्या, सुधर सुधर जरा सुधर.
बोतान
अरे दिवसात का मला राग येत असा हे केल्यावर. थांब, आजचा दिवस देव झोपले. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? I hope तुम्ही मजा असणार. स्वागत आहे आपल्या aagrikoli family vlog. तर गाईज, जस्ट उठलोय मी आणि आजची जायची तयारी आमची कुक्षाला. तर दीदी येईल तेव्हा आम्ही जाऊया. दीदी, तर तू किती वाजता येशील?
तीन.
तीन वाजता दीदी येईल आणि मग आपण तीन वाजता शॉपमध्ये निघू डायरेक्ट कुक्षाला जायला. येस, चाललो, टाडा मम्मी, चाललो कुक्षाला.
लाल बच्चू.
तर ए वाम बच्चू नको ते चप्पल मागले.
त्याच्यावर गेला साडीला.
हा नाही, काय बोलता?
तो त्या अर्बा गेलो तर तो मला पाच मिनिटांनी तिथं नेऊन ठेवेल आणि रविवारी कॉलेज खुलत नाही, सर येत नाही तर आतमध्ये जाऊन देत नाही.
अरे लय आठ आठ झालो ना बाबा, निघायला लागेल ना काहीच. आम्हाला लेटच निघतो. तर चला गाईज, आता
सोन्याची चेन, सोन्याची चेन लागते ना, आणले कसला लॉकेट
बघ
थांब ना.
बघ, बरोबर आहे बाई, देते सोन्याच्या. मी तरी थोडा मी तरी घालता ते भारी आहे ना, पण मला पण ना तिथे असं एक
पटला ना शेवटी.
ही दुकानात आणले.
आता डोला आहे, त्या डोळ्या नजर नाही लागत आपल्या. माझ्यासाठी चांगलं आहे, तुझ्यासाठी चांगलं नाही.
नाही, मी गजरच्या ह्याच्यात नाही आणला, फॅशन म्हणून घेतली.
तू काय चांगलीच का? तू काय चांगलीच का? मी बघ हिरो हिरो. तर चला काय, शिव दे इथं.
शूज कुठे ठेवलं उचलून? माझं ते कोण उचलणार?
तू
आहेस ना तू, तुला कशाला ठेवलंय त्यांनी?
तू आहेस ना.
अरे कपडे उचलून धुवून मला कंटाळा आला.
अरे ऍडजस्ट कर, ऍडजस्ट कर, एवढं करावं लागतो कोणत्याही साठी सबस्क्राईब आहे.
हो, स्वतःचे काम स्वतःने करायचे होता.
हा, मी चुकून बोललाच होता ना, तुम्ही हसाल की असं सबस्क्राईब आहे आणि असं नसतं. तर चला गाईज, आता फटाफट आपण निघतो मी आणि शॉपमध्ये पोचतो, नाहीतर मग लेट होईन परत. त्याच्यामुळे पटापट जातो आणि मग तुम्हाला पुढे गेले मी माझी भेट देतो. चला जाऊया. तर चला काही, आता जस्ट आम्ही दुकानातून निघलो, म्हणजे कधी निघलोय, आता अर्ध्या रस्त्याला पोहोचलो. आता चालले मावशी तिथे, दीदी पण आहे, दीदीला घेऊन चालले. ती पडली तर पडली, तिला पाडायचीच आहे आपल्याला. तर चला आता जाऊया फटाफट, कारण की जास्त टाइम नाही आणि आधीच आपण लेट पण झालेलो आहोत. तर आपल्याला फटाफट फटाफट जायचं आहे. तर चला आता निघूया आणि घरी गेला भेटूया.
चला काही जस्ट घरी आलो आम्ही, पोचलो. बिचारे झोपले. काय यार, आम्ही येत आहे, तुम्ही झोपता काय? तुला बघायला आलो आम्ही आणि तू बोलशील राग येईल तुला, म्हणून मी बघायला आलो तुला. काय रे, काय तू कुठं होता?
खरंच पाहिजे.
मी दिसत होता, तुम्ही मला बघला नाही.
बाबूराव का स्टाईल है.
नाही दिसला तू, दिसलाच नाही भाई. मग आलो मी करा.
कोण कोण गेले?
कुठे गेला?
पिक्चरला गेले, आपल्या इकडे गेले ते.
मग तुम्हाला नाही याला याला काय हट घालला पण असा ठेवला, असा ठेवला तुम्हाला.
मग काय काय
चला काही घराला बसूया, फ्रेश होऊया आणि मग भेटूया.
कसं काय?
चला काही जस्ट मी घरी आलो. मावशी यांच्या जाऊन डायरेक्ट आम्ही घरीच आलो आणि आमची दीदीबाई बसले जेवायला आणि ती जेवायला गेले डाळ भात आणि इकडे आहे चिकन. भाई बघा कसा ताव मारतोय भाई, ताट बघा बसले. काय त्याचा पोट भरलाय म्हणून आमचा गडी ताट बसलेला आहे. काय बोलू शकत नाही कारण की ते विषय त्याचा खोल आहे.
चिकन असल्यावर अडीच भाकर खाते.
चिकन असल्या अडीच भाकरी खातात आणि नॉनव्हेज आपला व्हेज असल्या नॉनव्हेज व्हेज असल्यावर अर्धी भाकर खातात. हेच तर आमचं कॅल्क्युलेशन आहे.
दीड बाकी झाला.
ए ये मालकरी म्हणा झाली आमची. आता नाही घालायला लागली तर मोठे या करता. ए आमच्या म्हणू दाखवू, अरे आम्ही पण एक एक महिना पाळलेला आहे.
तू दाखवतस, मी माझा मी जेवता.
मी असा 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 मी एक वर्ष मी असा राहू शकतो शाकाहारी.
मग
हा पण राहू दे, देवाला राग येईल माझ्या. कशाला तू पावतो आम्ही.
मला लवकर आणलं आपल्या सोमत
अमे तुला माहित आहे ना मी एखाद वर्ष शाकाहारी तर राहू शकतो.
मग आता नवरात्राने शेकारीच आहे.
सहा मातीशी चुलीशी.
दुकानात आणले पुरा तो मगाशी अशुभमनी
ऐ ए ऐ
सांगतील अजून असतील,
बऱ्याच असतील अजून.
ऐ बिन शाकाहारीचा
दोन
अजून असतील तरी
बिन शाकाहारीचा मी राहू शकतो ना एक वर्ष ना.
अगं नरम झालते त्या.
हा आई मी काय बोलणार, आईला काय ऐकतो तू?
अख्खा बॉक्स दुकानानं अं, आणला का नानाच्या दुकानाला नाही काय?
मी बोललो तुला. हा बरोबर का नाही? बरोबर आहे का नाही माझा? अं, बिन शाकाहारीचा मी एक
लांब रे बाहेर दुकान आहे.
त्याला बाहेर दुकान नाही आणते.
वर्ष राहू शकतो का नाही? हा राहू शकतो
हा
चुली लावली कधी या?
ना?
मग दुकानांच्या तिथं नेऊन ठेवते.
अरे एक मिनिट, काय तुझ्या जवळ आहे, कोण
त्या गरम
काय
बोल काय समजतं का नाही आमच्या मम्मीला?
करत्या मग त्यांना गरम करायला
काय
मी काय नाही काहीच
चुलीजवळ ठेवली.
काय झालं?
समजून घ्या तुम्ही आता काय ते.
मी तिकडे त्यांच्याकडे बघता.
तर मी बोललो बिन शाकाहारी तर मी एक वर्ष राहू शकतो का नाही?
नाही राहू शकत.
हा कसा काय
अगं पण तुम्ही घराच्या एक एक नेत जा ना तिथं, त्या
नाही राहणार.
का
परत तशाच होती.
परत कशी होत ना कोणी घराने या नेऊन ना
अरे नाही राहणार तू.
यांना अजून काही समजला?
त्या प्लास्टिक मध्ये बोलली न्या.
मी काय बोललो बिन शाकाहारीचा.
लागली तर एक निघायची काढून.
हा बिन शाकाहारीचा. हो,
मी पण डोळा पॅक करून ठेवलं.
काय सगळी तुम्ही एरिया सगळी ई शिकलेली एरी शिकलेला एरा सगळीच एरिया.
बिन शाकाहारीचा तो. पण ते बिन शाकाहारीचा म्हणजे
अरे मी काय बोललो बिन शाकाहारीचा मी एक वर्ष राहू शकता का? तुम्ही काय बोलली नाही. हो
एक वर्ष तुला हमेशा सांगितलं राहिला तरी राशील. मला वाटलं शेकारी खाऊ शकतो एक वर्ष.
हा मग मी काय मी असं नाही बोललो मी शेकारी खाऊ शकतो, मी काय बोललो बिन शेकारीचा राहू शकतो. तर तू अशी बघतोय
इकडे यांचं झाले माचीशींचा.
माचीस नरम झाली ती चायला मी बिन शाकारी ए अशी ही मी बोललो बिन शाकारीचा राहू शकतो का असं होता त्या तो बारका धावतो ए मिल्या सुधर सुधर जरा सुधर.
चार माणसं बोलताय.
अरे दिवसात का नरकान जाशील ना असं खाशी तर
ए दीदी
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा बता.
त्याला वाटाण्याची भाजी दे आणि वरण दे.
वाटाणा बिटाणा खा जरा. ये हा ये अशी जरा स्वर्गात जाशील.
शुभम घे बेटा. ए शुभू घे त्याचा पटकन.
देवाला राग येत असा हे केल्यावर. थांब आजचा दिवस देव झोपले, उद्या देव उठेल तेव्हा बघू आपण काय देवाचा. त्याला काही पहिले जेवण बिवण करून घेतो. मावशीने पण जेवायला घातलं आपल्याला कोंबड्याचा मटण. जेवणार नव्हतो जेव्हा, आता पण जेवायचा नाही मला, अर्धी भाकर ते मला जास्त देऊ नको.
हो मावशी बोलली जेवून गेला.
अरे डायरेक्ट पोट वाढता. मी ते किती वेळा घरी आईने जी अंडी पाठवलेली ती खाली, अंडी पाठवलेली आईने ती खाली.
आधी हात पाय धुजा. काय
त्याच्यानंतर मावशींच्या तिथे गेलो तिथं जेवलो ना. मग आता ही परत चिकन. आता मी अर्धी भाकरीच्या वर्षी खाणार नाही.
शोरमा शोरमा
आता
शोरमा तू खाऊ ना चापीनात मी चापीने याला समजून
नऊ दिवस नऊ दिवस डांगर चुरून
तीन चार तारखेला खा गौऱ्या
कोण मी नाही, तुम्ही खा ना नांगर सोरण, आम्ही बाहेर खाऊन येऊ.
तुला घरात नाही आणणार. तुझं तू बघ बाहेरचा नाही चालणार तर नाही, तुझं तू बघ.
नांगर सोरण नाही चालणार. काही आपल्याला उपास नाही तर आपण याच्यामध्ये पडणार नाही. काय बोलते तुम्ही?
तीन चार तारखेला माझ्या अर्पे गौरव शोरमा खायचा गौरव
तीन चार तारखेला काय मीच ओपन करेन तर तू काय खावणारच म्हणून.
म्हणून तर ती बोलते.
तर चला काहीच आता पहिले काय बोलतात ते जेवण करूया. अं, पूर्ण काय बोलतात ते, अरे ते आम्हाला मटण माहित नाही ते.
काय बोलतात ते जेवणाला काय बोलतात ते त्याला माहिती नाहीये.
शी पाप लागेल पाप लागेल, नाव नको घेऊ रे अंकलेश वेड्या, सुधर जरा.
दुपारी दुपारी तू खाल्लास काय?
चला काय आता जेवण करूया. हा अन्न अंड हे शाकाहारी असतं, हा
हो.
हा
नाही खायचं. कोंबडा खाल्ला मी, कोंबडी पोरीला नसतं मारायची, पोराला मारला चालतं, पोऱ्याला पक्का मारत असतं म्हणून पोऱ्याला कापलेला मारू नये.
ए शुभम दंडा तिथल्या पोराला बघा माझाच तर दंडा
चला काही आता आपण जेवण करूया. ए दंडा बिंडा म्हणजे असा नाही, पोऱ्याला मारायचा म्हणजे पोऱ्या घरचा लक्ष्मी आहे, लक्ष्मी आहे, लक्ष्मी आहे.
लक्ष्मी आहे.
पोर घरची लक्ष्मी असतो, पोर घरचा लक्ष्मी आहे. हा हा तेच नारायण.
नारायण असत ते.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे. चला काय पहिले जेवण करूया. आज जेवण करून झाला भेटूया. चला काय जेवण बिवण करून झाला. आता मी दीदीला बोललो का मला दे पास्ता बनवून, मी आता बाहेरच जाऊन आलो. म्हणजे तिने बनवलाय पण माझ्यासाठी. आता ते हानते.
मी नाही बनवला, मम्मीनी बनवले.
सॉरी ANKLESH का चुक का चुकतो का चुकतो?
जा आता मम्मीने बनवलं तू घे.
तुला नाही बाबा सांगत मी आणायला जायला, तू नको जाऊ दीदी प्लीज यार, माझ्यासाठी प्लीज.
पहिल्यांदा किती बोललास मला?
माझी लाडकी बहीण आहेस तू. अरे तुझ्यावर जीव लावतो मी.
हा पहिल्यांदा किती बोललास?
अरे काही असं बोलत असतो पण बहिणींशी असं वागू नका. हा सॉरी दीदी, जा.
म्हणजे चांगला वागू नका, फक्त असं समोर समोर दिखावा करा.
असं वागू नका, चांगला वागा असा. जा लवकर जा येडे, असं नको करू जा. आपल्याकडे भावासाठी एवढं कर जरासं मस्तपैकी जा.
जा ना, तुला लागेल तवरा घे. अरे मी आऊस आणीन, तू सॉस संपला.
सॉस बीस टाकू ना. नाही नाही खूप आण खूप आण. अरे मला ना माहित आणजा असेल.
ते सॉस का मी आणून देता नाही, मी आणून देता, तू पी.
हा आई आहे ते कसा आपोट आपोट चिपून चिपून कर. नाही पी भाई, तुला पिला लागेल.
मी नाही.
काय आता थोडीशी कंजूस करू आपण सॉस ना ते काय सॉस शिवाय मजा पण नाही ना
बघ फ्रीज मध्ये.
यार. दीदी कुठं आहे सॉस?
कसं देऊ? ताटात देऊ का?
अरे चिमकून करायला पण नाही ठेवलं आहे, फेकून दिलं आहे.
नाही मग
अरे यार जा.
ताटात देऊ, ताटात देऊ तुला.
एवढे नाही खात मी येडे थोडस.
मूर्ख.
अरे मला आवडत थोडं नाही त्याला काही दीदीने मस्त पास्ता बनवले.
मी नाही बनवलं.
अरे सॉरी यार. अरे का का चुकतो ANKLESH, का चुकतो का चुकतो का चुकतो?
मुद्दाम बोलतोस, मुद्दाम समजतंय मला.
सॉरी, मम्मीने पास्ता बनवलाय, त्याला मस्त आपण खाऊन घेऊया. बघू मम्मीच्या हातची टेस्ट कशी लागतं. काही हाताने खातो आणि त्याच्यामध्ये जाऊ. हम्म, दीदीपेक्षा वीस गुणा जास्त भारी बनवले.
मम्मी तूच बनवीत जा आता.
ओ एक नंबर यार. उद्या तू पण बनव, मग तुझी बी हाती टेस्ट समजेल, मग सांगेन मी काय.
उद्या मी चाललो बैठकी.
चला गाईज, कुठे चाललीस? लवकर जा लवकर जा. मला कुठे चाली का मी लय खचलतो आहे ते.
हम्म.
बस ना, काय जेवायला काय ते बघ किती वाटले. कमी कर कमी कर कमी कर. अरे काय मी जेवायला राक्षस हो काय? मला राक्षस समजेल ना एरी. चला गाईज, आता खाऊन पिऊन घेऊया आणि नंतर मग भेटूया.
आता कमी नाही करून दिलास पका खोटारडा आहे.